तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे शेवाळे सरांच्या गोठ्यावर. एकदा तुम्हाला पूर्ण गोठा दाखवून देतो मी. जसं आता इकडे बघू शकता तुम्ही. आता हा इकडे नवीन गोठा यांना शिफ्ट केलेला आहे. जुना गोठा तुम्ही व्हिडिओमध्ये पहिले बघितलाच असाल. आता आपल्या सोबत आहे शेवाळे सर. शेवाळे सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण पाहिलाच आहे तुमच्या फार्मवरचा, कारण बऱ्याच दिवसाहून यायचं चालू होतं आणि बरेच सबस्क्रायबर आहे पण आहे आमचे का शेवाळे सरांच्या गोठ्याला ब्रीडिंग बद्दल माहिती वगैरे घ्या म्हणे. तर बऱ्याच दिवसाहून चालू होतं. तर फायनली मित्रांनो आज आपण आलेलो आहे आणि संपूर्ण माहिती आपण कव्हर करणार आहे. जसं की तुम्ही आता बघताय हे समोर जे शेवाळे सर सगळ्यांना आता माहीतच आहे, पण ज्यांना कोणाला माहीत नसेल तर महाराष्ट्रामध्ये यांचं यांना चांगलं नाव कमवलेलं आहे ब्रीडिंग बाबत. आज तुम्हाला ती माहिती इथं भेटणार आहे. परत तुम्हाला ज्यांच्याकडे गाई आहे जर्सी याच्यामध्ये ज्यांना काम केलेलं आहे हे सगळं तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. तर चला आता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. सर आता व्यवसायाची म्हणजे सुरुवात कशी झाली ती आणि कुठून तुम्हाला आवड निर्माण झाली?
सर्वप्रथम आपल्या rb farm चॅनलचं मी <clears throat> आभार मानतो की तुम्ही आमच्या गोठ्याला भेट दिली आणि जास्तीत जास्त आपले जे महाराष्ट्रातले दूध उत्पादक आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याची आपल्या चॅनलमार्फत जी <clears throat> संधी उपलब्ध होती आणि जे आपले प्रेक्षक आहेत त्यांचेही मी आभार मानतो की त्यांच्यामुळे त्यांच्या कमेंटमुळे काही शिकायला गोष्टी भेटतात. तर सर्वप्रथम मी सांगतो की मी सुरुवातीला एक आठ नऊ वर्ष परिस्थितीमुळे पानटपरी गावात त्याचा व्यवसाय चालू केलेला होता. नऊ वर्ष पानटपरी चालवल्यानंतर काहीतरी वेगळं करावं ह्या उद्देशानं मी अचानकपणे दूध संकलनाच्या ह्याच्यात आलो. तर इतका अनुभव काहीच नव्हता, म्हणजे गाईंचा अनुभव काहीच नव्हता माझ्याकडे, गाई सांभाळण्याचा किंवा दूध संकलन हे ते काहीच नव्हतं. पण तरी पण दूध व्यवसायात आल्यामुळं दोन हजार आठला दूध व्यवसायात आलो. तर दोन हजार सतरापर्यंत असं आठ नऊ वर्ष मी दूध व्यव दूध संकलनाचं काम केलं. पण गायींची आवड मुळात इतकी नव्हती सांभाळण्याची. पर असं वाटायचं की आपले जे दूध उत्पादक आहेत आमच्या भागातले ग्रामीणमधले, तर ते आधुनिक पद्धतीने हा व्यवसाय करत नव्हते. तर त्यांना थोडंफार ब्रीडिंग, फिडिंग आणि जे काही ज्यांचं मॅनेजमेंट गोट्यातलं ते शिक शिकण्यासाठी मी त्यांना इंदापूर, बारामती असेल, फलटण ह्या भागात त्यांना घेऊन जायचो अभ्यासल म्हणून. पण माझ्याकडेच मुळात काही नसल्यामुळे मलाही तेवढा अनुभव नव्हता की त्यांना काय समजून सांग, मला फक्त वाटतं त्यांना दाखवावं असं. तर ते पाहायचे. तर तिथं गेल्यानंतर गोविंद डेअरी जे फलटणचे आहे तर त्यांना भेट द्यायचो. त्यांचे जे म्हणजे माझ्या गोट्याचे मार्गदर्शक किंवा जे गुरु आहेत गोट्याचे, आदरणीय श्री शांताराम गायकवाड सर यांचं मार्गदर्शन आम्हाला तर वेळोवेळी भेटायचं. ते आम्हाला वेळात वेळ काढून मार्गदर्शन आमच्या उत्प उत्पादकांसाठी द्यायचे. आणि त्यांचे जे फार्म चांगले आहेत गोविंदचे, ते फार्म आम्हाला दाखव दाखवले जायचे. तर असंच दो डिसेंबर दोन हजार सोळामध्ये गायकवाड सरांनी गोविंद डेअरीची एक ट्रिप काढली होती, पंजाब पंजाब ट्रिप.
तिथल्या पी डी एफ प्रदर्शनासाठी.
हां.
तर त्यात माझं नाव घेतलं गेलं. मग मी एक हाऊस म्हणून फक्त विमान प्रवास म्हणूनच गेलो होतो.
हां.
तर मला गायींचं काही तेवढं हे पण नव्हतं आणि शिकल असंही वाटत नव्हतं. पण तिथं पंजाबमध्ये गेल्यानंतर तिथलं पी डी एफ हे पाहिलं, तिथले तिथले फार्म गायकवाड सरांनी दाखवले. मग तिथले फार्म पाहिले नंतर तिथले जे म्हणजे मनुष्यबळ आहे हे दोन व्यक्ती अक्षरशः पन्नास साठ गायींचा गोठा सांभाळायचे. तिथं पाहिलं मुक्त संचार, मुरघास, आधुनिकपणे गाई दूध देण्याची कॅपॅसिटी. कारण मी डेअरी संकलन करत होतो त्यावेळेस पाहत होतो दहा ते पंधरा लिटर वीस लिटर दिवसाचं दूध, जास्तीत जास्त वीस लिटर दूध देणारी गाय म्हणजे आपल्या भागात आमच्या गावात भरपूर समजली जायची. पण तिथं पाहिलं तर एका वेळेस वीस वीस लिटर दूध देणाऱ्या गाई समोर डोळ्याने पाहिल्यावर विश्वास बसायला लागला की हे सगळी ब्रिडिंगची कमाल आहे आणि जर आपण इतकं जर व्यवस्थित केलं तर मी सुद्धा गाई सांभाळू शकतो, असा त्या ट्रिपमध्ये मला अनुभव आला. आणि मग परत आल्यानंतर मी म्हणजे जाताना काही डोक्यात नव्हतं, पण येताना मात्र एक डोक्यात घेतलं की गेल्यानंतर आपणही गायींचा गोठा उभा करायचा, भले दोन गायींचा करू पण गोठा उभा करायचा, मुक्त संचार, मुरघास अशा सगळ्या गोष्टी करायच्या. आणि मग आपण आपले जे दूध उत्पादक आहेत त्यांना आपण डेमो म्हणून आपण दाखवू इथंच. मग आल्यानंतर दोन डिसेंबरमध्ये गेलेलो होतो, जानेवारीमध्ये तर लगेच गोट्याचं काम चालू केलं. दोन हजार सतराला गोठा उभा केला आणि दोन गायी आपल्या लोणी मार्केटवरून घेऊन आलो सुरुवातीला. तर त्यांचं दोन वर्ष सांभाळल्या व्यवस्थित, त्यांचं हे केलं तर दूध त्यांनी एक वीस बावीस लिटर दिवसाचं दूध दिलं. पण परत असं माणूस म्हणतो ना की व्यसन असतं, तसं मला ते दुधाचं लिटरचं व्यसन लागलेलं होतं. मी पाहिलेलं होतं की तिथं चाळीस लिटर पन्नास लिटर दूध निघते, मग आपल्या इथं इतकं करून पण कसं निघत नाही. तर लक्षात आलं की ब्रीडिंग हा परत कळीचा विषय आला. आणि मग परत मग ब्रीडिंग करण्यापेक्षा मग पंजाबला दोन हजार सतरा दोन हजार सतराला चालू केल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये मी पंजाबला गेलो. पंजाबवरून गाई खरेदी केल्या. तर खरेदी करताना मी माझं नशीब समजतो की तिथले जे टॉप ब्रीडर आहेत, पी डी एफ एचे विनर आहेत डॉक्टर ज जगजीत सिंग यांच्या फार्ममधल्या मला गाई भेटल्या, त्यांचं मार्गदर्शन मिळालं. त्यांच्या गोट्यातून मी म्हणजे असं की पाठीमागं लागून त्यांच्याकडून एक जर्सी गा जर्सी गाई म्हणजे ते विकत नव्हते तरी पण त्यांना इतकं हे करून आणली की मला चांगलं ब्रीड तिथून त्या गोट्यातून मिळाल्यामुळं मी सक्सेस झालो. त्याचं खरं श्रेय डॉक्टर जगजीत सिंग सरांना आहे. आणि इथं आल्यानंतर मी चांगल्या प्रकारे म्हणजे <clears throat> management केलं, फिडिंगचं असेल, ब्रीडिंगचं असेल, किंवा आजारपणाचं असेल, लसीकरण असतील, हे सगळं व्यवस्थित केलं. आणि त्याच्याबरोबर गोठ्याला कसा चालवावं, गोठ्यातल्या ज्या खाच खाच खळगे आहेत, चुका आहेत, मी तर नवीनच होतो, ह्या शिकायची जास्त तयारी केली. आणि नशिबानं मला I D F सारखी टीम भेटली, I D F A group भेटला. त्यातील जे I D F एचे मेंबर आहेत, दूध उत्पादक असतील किंवा एक्सपर्ट लोक असतील, Nitin Sadashiv sir, Shailesh Madane sir, Dinesh Bhosale sir, Ravidada Navale, Vaman Gaikwad sir, Ashok Bhau Hake असतील, हरेश भाऊ वदक साहेब असतील, असे सगळ्यांचं सगळ्यांचं मला सहकार्य भेटलं. आणि त्यांच्या मार्गदर्शनानं मग मी माझ्या चुका सुधरत गेलो. आणि मग कुठंतरी थोडंसं मला म्हणजे दुधात इन्क्रीज वाढ भेटली, कालवडींच्या वजनात वाढ भेटली. अशा सगळ्या गोष्टी मला त्या लक्षात आल्या की जर व्यवस्थित पाहिलं, सगळ्या गोष्टी जर आपल्या चुका टाळल्या, जितक्या शक्य आहे तितक्या चुका टाळत गेलो तर नक्कीच आपल्याला त्याच्यातून म्हणजे चांगले सकारात्मक आपल्याला रिझल्ट दिसते, ते मी अनुभवले. मग त्यामुळं जिथं मी दिवसाला वीस लिटरची गाय सांभाळत होतो तिथं मग आता साधारण एक पंचेचाळीस लिटरपर्यंत दूध दोन टाईम मिल्किंगमध्ये सहजासहजी निघते. हे बघून मग आता थोडंसं समाधान वाटतं, पण एवढ्यावर थांबून नाही, आणखी पण काम करू. तर आता नवीन गोठा इकडं शिफ्ट केलेला आहे आर बी फार्मचे, त्यांनी सांगितलंच आपल्याला की गोठा शिफ्टिंगचं. तर अशा प्रकारे मी ह्या व्यवसायात आलो.
मित्रांनो अशी यांची सुरुवात होती, तुम्ही ऐकलंच असेल. आता हे तर झालं यांचा इंट्रो जे त्यांना सांगितलं, यांची सुरुवात वगैरे कधी झाली. आता बाकी आपण पूर्ण आता गोठा जे नवीन केला याची बांधणी कशी आहे, म्हणजे लांबी रुंदी वगैरे नियोजन हे आपण सगळं घेणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला एकदा सगळ्या मी गायी दाखवून देतो, त्यांची आपण डिटेल घेऊ आणि पंजाबहून कोणती आणलेली, जर्सी कोणती, त्यांच्या कालवडी कोणकोणत्या सिमनच्या तयार केलेल्या आहे आणि समोर कोणतं लावलेले, ही संपूर्ण इन्फॉर्मेशन आणि मेन म्हणजे दूध वगैरे किती देते हे सगळे इन्फो आपण एकदा घेऊ. आणि मग तुम्हाला त्यानंतर शेड वगैरे दाखवतो मी पूर्ण लांबी रुंदी. आणि मग त्यानंतर आपण जो मेन विषय दुग्ध व्यवसायामधला म्हणजे चारा नियोजन आणि फीड मॅनेजमेंट, त्याच्यावर पण आपण सरांचं मार्गदर्शन घेऊ. तर आता सरांच्या गोठ्यातली हिपर बघू शकता तुम्ही.
उठ उठ
आता हिच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
उठ उठ.
तर आता याची संपूर्ण डिटेल द्या, ती तुम्हीच तयार केली ना स्वतः?
हो, आपणच आपणच तयार केलेली आहे. हिच्याही <clears throat> macho बुलच्या सिमेंटची होती.
हा हा
तर ही स्वतः मॉन्ट्रेल वर्ल्ड वायरच्या मॉन्ट्रेल बुलची आहे आणि ही पाच महिन्याची प्रेग्नंट आहे. तर ही वर्ल्ड वायरच्या फोर्ड बुलच्या सिमेननं प्रेग्नंट आहे सध्या.
आणि हिची आई जी तुम्ही म्हणजे विकत आणलेली होती किंवा ती पण घरची होती?
नाही, घरचीच होती ती पण, घर ती पण घरीच तयार केलेली होती.
ती पण घरी तयार केली. तिचं सिमन काय म्हणलं आईचं?
माचो, ईडीचा माचो बुलचं सिमेन.
माचो. आणि तिचं मिल्किंग रेकॉर्ड कसा होता?
चाळीस प्लस होतं तिचं मिल्किंग सेकंड लॅक्टेशनला, सेकंड.
सेकंड लॅक्टेशनला चाळीस प्लस
आणि परत त्याची विक्री केली आपण.
तिची विक्री केली.
हो, थर्ड लॅक्टेशन.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पाच महिन्याची ना ते गाभण.
हो, पाच महिन्याची गाभण आहे.
आणि हाईट वगैरे बॉडी वेट वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची कालवड. आणि काय वाटतं तरी आता पहिल्या वेतात किती दूध देऊ शकते?
पहिल्या वेतात तरी साधारण एक पस्तीस लिटर दूध देईल अशी अपेक्षा आहे.
पस्तीस लिटर पहिल्या वेताला.
पस्तीस लिटरपर्यंत. हो, पहिल्या वेतात.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर ही जसं तुम्ही सरांच्या गोठ्यातली पहिली गाय बघितली, आता दुसरी पण ही फारच आहे, ते एकदा तुम्हाला दाखवून देतो मी, त्यानंतर आपण गाईकडे जाऊया. सर आता हिची कशी इन्फॉर्मेशन?
हिची आई पंजाबच्या पी डी एफ हे बुलची आहे. तर तिचं थर्ड लॅक्टेशनचं दूध आहे पंचेचाळीस लिटर.
हा हा
आणि ही ही पण वर्ल्ड वायरच्या मॉन्ट्रेल बुलच्या सिमेनपासूनच जन्मलेली आहे. आणि सध्या ही एक तीन महिने प्रेग्नंट आहे आणि ती वर्ल्ड वायरच्या मॅग्नम सेक्स सॉर्टेड सिमेननं प्रेग्नंट आहे.
मॅग्नम.
मॅग्नम.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही हाईट बॉडी वेट वगैरे. तीन महिन्याची गाभण आहे का?
तीन महिन्याची गाभ.
चेक पास झाली का?
हो, फीड केलेली.
चेक पास झाली. तर बघू शकता, जसं तुम्ही सिमन वगैरे भरवता तर रिपीटचं प्रमाण वगैरे कसं आहे?
रिपीटचं प्रमाण थोडंसं कालवडीमध्ये नाहीच म्हणलं तरी हरकत नाही, पण गायींमध्ये हाय यील्डर गाई असल्यामुळे ना रिपीटचं प्रॉब्लेम आहेतच.
जसं आता तुम्ही एवढं महागच सिमन वापरता तर मग रिपीट झाल्यावर कॉस्ट बी वाढून जातं नाही का?
हा, आता शेवटी नाद म्हणलं तर मग शेवटी ते तेवढं येतच करावंच लागते.
हा, ते करावंच लागणार. तर आता हिचं सिमनचं कोणतं म्हणले तुम्ही जे भरलेलं आहे?
वर्ल्ड वायरचा मॅग्नम सेक्स सॉर्टेड सिमेंट
मॅग्नम. आणि त्याची प्राइस काय आहे एका सिमनची?
आठ हजार पाचशे रुपये.
आठ हजार पाचशे रुपये. मित्रांनो विचार करू शकता, एक तरी सिमन रिपीट झालं तर म्हणजे ती एनर्जी कालवड ती सतरा हजार रुपये ऑलरेडी नुसतं सिमनवर लावलेले तिला नाही का, म्हणजे रिपीट झाली तर, कारण दुसऱ्यांदा आपण भरणारच.
रिपीट झाली. हा, मग ती दोन वेळा रिपीट झाली मॅग्नमनं.
मॅग्नम न दोन वेळा रिपीट झाली.
हा, तर मग तिसऱ्या वेळेस मात्र मग तिला फोर्ड फोर्ड टाकलं.
हो टाकलं. बघू शकता मित्रांनो तुम्ही, असा विषय राहतो. ब्रीडिंगवर तुम्ही काम करताय ते खरं आहे, पण मग रिपीट वगैरे जर झालं काही, कारण महागाचं सिमन जे राहतं त्याचा तोच फॉल्ट आहे, रिपीट झाला म्हणजे पैसे. पण शेवटी काय एक नाद बी राहतो आणि एक माणसाला कुठंतरी पुढे जाण्यासाठी ते करावंच लागतं.
हा, पुढं जाण्यासाठी हा तेवढा खर्च.
तसं मित्रांनो आता सध्या आपल्या वाटत दोनच हिफर आहे ना फर्स्ट टायमर,
हा, सध्या दोनच शिफ्ट. हो, तिकडे पलीकडे आहेत जर्सीमध्ये.
पलीकडं जर्सी का? जर्सी मध्ये. तर मित्रांनो आता पलीकडे आपण बघूया जर्सी बद्दल थोडक्यात माहिती घेऊ, म्हणजे तुम्हाला गाई दाखवून देतो मी पूर्ण.
ही अं, कालवडच आहे जर्सी?
हो, जर्सीची कालवड आहे.
तर ही किती महिन्याची?
अ, ही साधारण सहा महिन्याची कालवड आहे.
आणि कोणत्या सिमनची?
वर्ल्ड वाईडच्या फ्रिंज बुलची आहे.
आणि हिची आई?
हिची आई लेमन हेड, वर्ल्ड वाईडचा लेमन हेड.
आणि अं, दुधाचा रेकॉर्ड वगैरे कसं आहे?
अ, तिने पहिल्या व्यताला पंचवीस लिटर दूध दिलेलं आहे.
पंचवीस लिटर.
पहिल्या व्यताला.
आणि ती तुम्ही पंजाबहून आणली, तिच्या त्याच्यापासूनच तयार केलं?
ती हा ते पं पंजाबवरून आपण लाडू लक्ष्मी आणली होती एक, तिच्याच कालवडी आहेत ह्या सगळ्या आता.
मित्रांनो असा विषय आता तुम्हाला दाखवतो मी इकडं गाई. तर मित्रांनो जसं आता ही पुढची गाय बघताय तुम्ही जर्सी, सर हिची पण माहिती द्या संपूर्ण.
अ, ही आपल्या गोट्याची लक्ष्मी आहे, लाडू लक्ष्मी. तर ही आपण डॉक्टर जगदीश सिंग सरांच्या गोट्यातून आणलेली होती पंजाबवरून.
पंजाबवरून.
तर तिचं दोन टायमिंगचं मिल्किंग तीस प्लस आहे, तीस प्लस आहे.
तीस प्लस
आणि जेवढ्या ह्या गोट्यात कालवडी झाल्या ते हिच्यापासूनचीच आहे. हो.
हिच्यापासूनच्याच. आणि तुम्ही त्या पंजाबहून आणली ती समजा आणल्या आणल्या किती दूध दिलं ते ना?
अ, अ, त्यावेळेस मला वाटतं एक चोवीस का सव्वीस लिटर दूध दिलेलं होतं सुरुवातीला.
म्हणजे कोणत्या दुसऱ्या वेतात आणली ती?
हो, दुसऱ्या दुसऱ्या
दुसऱ्या वेतामध्ये. आणि तिकडून गाभण होती का दूध काढून आणलं तर कसं आणलं?
अ, नाही, गाभण होती, गाभण गाभण होती.
गाभण होती. आल्यानंतर मग कालवड दिली ती का इकडं?
अ, कालवड दिली पहिली.
आणि तिचं सिमन कोणतं भरलं?
अ, सिमन त्यांनी पी डी एफ एचंच नाव सांगितलं होतं मला, पी डी एफ बुलचं, पण आता ते माझ्या लक्षात नाही.
ती कालवड आहे का तुमच्याकडे आता?
हो, ती आहे, ती कालवड आहे ती.
इसे मित्रांनो बघू शकतो तुम्ही, ती तिची पण माहिती घेऊ आपण. पण ह्या गोट्यात ह्या कप्प्यामध्ये अजून इकडं दोन जर्सी आहे. तर ही पण आता यांच्याच आहे का, हिच्याच आहे का?
अ, नाही, आता ती जी आहे ती टायसन बुलची एक कालवड होती आपल्याकडं, तर ती आपण सेल केली.
हा हा
तर तिची कालवड आहे ती, तर ती वर्ल्ड वाईडच्या, हा वर्ल्ड वाईडच्या क्रोम बुलची आहे.
ही
आणि ती आता आठ महिने, म्हणजे सात महिने कंप्लीट आणि आठवा महिना प्रेग्नन्सी चालू आहे.
आणि समोर कोणतं लावले?
आणि तिला समोर वर्ल्ड वाईडचा फ्रिंज बुल सेक्स ऑल्टर्डने प्रेग्नंट आहे ती.
प्रेग्नंट.
हो,
ही पण डब्ल्यू डब्ल्यू एच ची समजा.
डब्ल्यू डब्ल्यू एसची टायसनची, टायसनची.
आणि हिची आई टायसनची, ए बी एस टायसन.
हो.
आणि तिचा मिल्किंग रेकॉर्ड कसा होता आईचा?
अं, तिचं रेकॉर्ड मला वाटतं सव्वीस लिटर दूध होतं तिला
आणि काय वाटतं ही पहिलं त्यात किती दूध करू शकते?
पहिल्या वेतात, तरी साधारण एक पंचवीस प्लस चालेल, पंचवीस प्लस चालेल.
पंचवीस प्लस. बघू शकता मित्रांनो तुम्ही, जर्सी मध्ये फर्स्ट टाइम मला पंचवीस लिटर चालन. या अशा कालवडी तयार केलेल्या आहे सरांनी. त्यानंतर ही पुढची बघता तुम्ही आता, ही कोणत्या सिमनची सर?
ही वर्ल्ड वाईडच्या क्रोम बुलची, क्रोम बुल.
क्रोम बुलची. ही गाभण आहे का आता?
अं, आता ए आय केलेली आहे आता.
ही आहे केलेले आहे आणि
आता तर तिला वर्ल्ड वाईडच्या कामाकाजी सेक्स वॉटरने ए आय केलेले आहे.
कामाकाजीनं समजा केलेले, चेक नाही केलेलं अजून नाही.
अं, नाही आणखी.
आणि हिची आई
अं, हिची आई ती पलीकडची आहे. तर हा, पण ती पी डी एफ या बुलची आहे, त्यामुळे तिचं बुलचं काही नाव सांगता यायचं नाही.
जर्सी हा बसलेली आहे. अच्छा अच्छा. तर असा विषय मित्रांनो, आता हा ही गाय दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो ही जी पुढची गाय आहे, ही पंजाबहून आणलेली ना तुम्ही स्टार्टिंग?
नाही, तिची आई पंजाबवरून आणली होती आपण.
हिची आई.
हा, तर ही ए बी एसच्या स्पाईक बुलची आहे.
हा, स्पाईक.
हो. आणि सध्या तिला एक सात महिने कंप्लीट होऊन आठवा महिना चालू आहे प्रेग्नन्सीचा. तर ती वर्ल्ड वायरच्या इमिनंट बुलनं प्रेग्नंट आहे.
आणि कोणत्या वेतात येत आहे?
आता सेकंड लॅक्टेशनला आहे.
आणि फर्स्ट मध्ये किती दूध दिलं ते
फर्स्टमध्ये तिनं एकोणतीस तीस लिटर दूध दिलेलं होतं.
पहिल्या वेताला समजा?
हो, पहिल्या हाताला.
मित्रांनो तुम्ही हाईट वगैरे बघू शकता गाईची आणि बॉडी वेट वगैरे. जसं सर कधी उभं राहिले सरच्या हाईटच्या वर काय तरी साधारण काय हाईट असेल सर?
साधारण एक पाच हो पाच एक
पाच एक फुटापर्यंत. हा मित्र, जवळपास माझ्या हाईटला येते ती. आणि बॉडी स्कोर वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम भारी आहे. आता कोणत्या सिमननं का बनवले डब्ल्यू डब्ल्यू एचच्या इमिनेंट बोलणं?
इमिनंट बुलनं प्रेग्नंट. हो.
आणि सेकंड टाइमला काय वाटतं किती दूध कर?
सेकंड टाइमला साधारण चाळीस प्लस व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे, कारण ट्रान्झिशन पिरियडमध्ये खूप एकोणतीस तीस लिटर.
आता पहिलं तर किती दिलं तर म्हणले तुम्ही? एकोणतीस ना? तरी एक ब्रीडची गाय राहिल्यावर किती प्लस करते बरं पुढच्या येतात?
तरी साधारण आहे ना, आता मला त्या गाईचा अनुभव आहे.
हम्म हम्म.
पहिल्या व्याताला तिनं अठ्ठावीस लिटर दूध दिलं होतं.
ही ना
हां, तर सेकंड लॅक्टेशनला तिने एकोणचाळीस चाळीस म्हणजे दहा ते बारा लिटरपर्यंत जर आपलं व्यवस्थापन गाभण काळातलं चांगलं असेल, ब्रीडची साथ असेल.
असलं तर ही कोणत्या सिमनची?
ही आपण पंजाबवरून आणलेली आहे.
ही पंजाबवरून.
हां, पंजाबवरून आणलेली आहे.
आणि ती कसं कोणत्या वेतात आणली?
फर्स्ट फर्स्ट टायमिंगलाच आणलेली. हो.
फर्स्ट टाइमला नीड आल्यानंतर समजा किती दिवसांनी खाली जाते?
इथं आणल्यानंतर एक महिन्या महिन्यानं खाली झाली.
आणि त्या वेताला किती दूध केलं तिनं आणलं?
तिनं अठ्ठावीस तीसच्या दरम्यान दूध होतं. हो, आता ती पंचेचाळीस लिटरपर्यंत चालते थर्डमध्ये.
आणि मग तर थर्ड मध्ये खाली होईल. थर्ड मध्ये पंचेचाळीस हायेस्ट हीच वाटतं ना गोठ्यामध्ये, म्हणजे पंजाबची जे आणि हिच्या कालवडी समजा.
हो हो हो
मित्रांनो त्याच्या बाजूची ही जी गाय आहे, आता ही घरी तयार केलेली का तुम्ही?
हो, घरी तयार केलेली आहे.
आणि हिची आई कोणती आहे?
तिची आई आपण विकलेली विकली तिची आई.
विकली का?
तर तिचं सांगायचं असं होतं की तिची आई वीस लिटर फक्त दूध होतं तिला, दोन टाईम मिल्किंगला वीस लिटर दूध होतं.
हा हा
पण आपण वर्ल्ड वाईडचं ऑस्टार बुलचं सिमेंट टाकलं होतं तिला आणि जेनेटिक्समध्ये इतकी तिची म्हणजे सुधारणा झाली दुधाच्या की तिने पहिल्या वेताला छत्तीस लिटर दूध दिलं.
हा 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 ही ना
हा, इन म्हणजे इतकं वीस सोळा लिटरची वाढ भेटली पहिल्या वेतात.
पहिल्या वेताला आई वीस लिटरची ती आणि कालवड डायरेक्ट छत्तीस लिटर वर गेली पहिल्या वेताला
छत्तीस लिटर, हा छत्तीस लिटर. त्यामुळे ना माझं मग वर्ल्ड वायरकडं बघण्याचा आणि वापरण्याचा मग कल वाढला त्यामुळे.
का? अच्छा अच्छा. म्हणजे विचार करू शकता मित्रांनो तुम्ही, वीस लिटरच्या गाईपासून ही कालवड सरांनी तयार केली ती डब्ल्यू डब्ल्यू एच च्या कोणत्या सिमन?
All star, all all star all star.
Co star, all star, W W एचच्या all star सिमनना ही कालवड म्हणजे जन्माला आली आणि हिनं पहिलं त्यात छत्तीस लिटर दूध केलं. आणि आता सेकंड टाइम मध्ये खाली झाली की
नाही, सेकंडला आता प्रेग्नंट आहे.
प्रेग्नेंट आहे. आता किती महिन्याची तरी प्रेग्नेंट?
प्रेग्नंट एक सहा महिन्याची आहे.
आणि तरी आता सध्या किती चालू आहे दूध?
आता ड्रायला तरी साधारण आता एक सतरा अठरा लिटर दूध चालू आहे.
तरी दोन टाइम सतरा अठरा लिटर दूध.
हा, पण ती व्यायला थोडं म्हणजे प्रेग्नंट राहायला थोडा उशीर झालेला आहे तरी.
अच्छा अच्छा, बरोबर.
हो.
मित्रांनो असा विषय म्हणजे ब्रीडिंगची ताकदच आहे मित्रांनो.
असं
मित्रांनो ही पुढची जर्सी आहे सरांची गोठ्यामधली. आता हिची कशी इन्फॉर्मेशन?
ही आपली लाडू लक्ष्मी यांची पहिली कालवड गोट्यातली, म्हणजे पंजाबवरून येताना तिथूनच प्रेग्नंट होती ती कालवड आहे ही.
हा हा, ती
हा, तर ती पी डी एफ च्या बुलची आहे, ती पण आता सध्या तीस प्लस चालू आहे. आणि हा, आणि आता ते पाच महिन्याची प्रेग्नंट आहे तिला.
तीस प्लस. आणि आता किती येतात ही?
हा, तिला आता म्हणजे साधारण तिसरं वेत आहे तिचं.
तिसरं. आणि दुसरं येतात किती दिलंय ना?
हम्म. दुसऱ्या वेतात तीस लिटर.
तीस लिटर.
हो,
आणि आता गाभण आहे की कोणत्या सेमन?
गाभण आहे. ए बीच्या जिगनं गाभण आहे, चेक सॉर्टेडनं.
जिगना. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि ही एक हिपर आहे,
ही हा नाही, पहिल्या वेताला वि विलेली आहे ती.
वेलेली का? म्हणजे खाली झालेली आहे मित्रांनो ही.
हो, विलेली आहे, खाली झालेली आहे ती. ती लेमन हेडची आहे आणि तिची कालवड ती फ्रिंज पलीकडचं छोटं.
हा, ती पलीकडची छोटी कालवड तुम्हाला दाखवली मित्रांनो ती.
हो,
तर ही आता हिचं कसं आहे मिल्किंग रेकॉर्ड?
हिनं पहिल्या वेताला चोवीस पंचवीस चालती, पंचवीस लिटर चालती. हो, पहिल्या वेताला
पहिलं त्याला ही प्युअर जर्सीच आहे का?
प्युअर जर्सी, फक्त ते पांढरे स्पॉट आलेले आहेत, व्हाईट स्पॉट आलेले आहेत.
हे असं समजा व्हाईट पट्टा आलेला आहे. अच्छा अच्छा,
तर मला निलेश दहे सर आणि वामन गायकवाड सरांनी पण ते विषयी मी त्यांना विचारलं होतं, तर त्यांनी सांगितलं पहिल्या पिढीत कदाचित ते पांढरे असतील.
हा हा हा. आणि मित्रांनो कास वगैरे बघू शकता, कम्पॅक्ट कास आहे एकदम. हे प्युअर जर्सी तर आहे, त्यात काही विषय नाही. तर असा विषय मित्रांनो, अं, कारण सांगायचं उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगत राहतो सर, कारण ब्रीडिंगवर काम करणं खूप महत्वाचं आहे, हे मी पहिलं पण सांगत आलेलो आहे सगळ्यांना.
खूप गरज.
आणि आपलं तेच सांगणार राहतं. आणि त्यामुळे बरेच फार्मर बी आता ब्रीडिंगवर काम करायला सुरू केलेलं आहे, कारण त्यांना जसं मी लाईव्ह मिल्किंग दाखवलेली भरपूर फार्मरची नाही का, समजा चाळीस प्लस जे आपण गाई ब्रीडच्या सेकंडमध्ये आणि फर्स्ट टाइमला चौतीस पस्तीस पर्यंत दाखवलेलं आहे. त्यामुळे भरपूर जण काम करतात ब्रीडिंगवर आणि असे व्हिडिओ टाकत, यामुळेच कारणाने मी भेट देत राहतो गोठ्याला ब्रीडिंगच्या, का सगळ्यांना समजा प्रोत्साहन वगैरे भेटतं जर काम करायचं राहिलं आणि इन्फॉर्मेशन बी भेटते. तर मित्रांनो आता सरांच्या आपण गोठ्यातले पूर्ण गाई वगैरे बघितलेलं आहे. त्यानंतर आपण आता चारा व्यवस्थापन वगैरे जे जे आपले क्वेश्चन आहे ते कव्हर करूया आणि मग व्हिडिओ थांबूया.